क्षमतावृद्धी प्रशिक्षण आवश्यक, प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी, जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था, सांगली. राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020च्या अनुषंगाने संपूर्ण राज्यात शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण 2.0 यशस्वीपणे राबवण्यात येत आहे. शिक्षण व्यवस्थेत जर बदल करायचा असेल तर शिक्षक, विद्यार्थी यांच्या क्षमता विकसित होणं महत्त्वाचं आहे. त्यासाठी सदरचे प्रशिक्षण फार महत्त्वाचे असल्याचे प्रतिपादन जिल्हा शिक्षण व प्रशिक्षण संस्था सांगलीचे प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी यांनी केलं. यामध्ये जिल्ह्यातील शासकीय, जिल्हा परिषद, महानगरपालिका, नगरपालिका, खाजगी अनुदानित प्राथमिक व माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळेतील 279 प्रशिक्षकांचे प्रशिक्षण 3 ते 7 फेब्रुवारी 2025 रोजी संपन्न झाले. याचे समारोप प्रसंगी वरिष्ठ अधिव्याख्याता अरुण पाटील तसेच प्राचार्य डॉक्टर रमेश होसकोटी यांनी मार्गदर्शन केलं. राजमाता महिला शिक्षणशास्त्र महाविद्यालय, B.Ed college, Vijaynagar, सांगली येथे तालुकास्तरीय प्रशिक्षकांचे प्रशिक्षण TOT घेण्यात आले. या प्रशिक्षणामध्ये राष्ट्रीय शिक्षण धोरण 2020, राज्य अभ्यासक्रम आराखडा, पायाभूत स्तर, शालेय शिक्षण, क्षमता आधारित अध्ययन, कार्यनीती, मूल्यांकन, प्रश्ननिर्मिती तसेच समग्र प्रगतीपत्रक, शाळा गुणवत्ता मूल्यांकन आदी विषयांचे प्रशिक्षणाबाबत माहिती डॉक्टर रमेश होसकोटी यांनी दिली. यावेळी ज्येष्ठ अधिव्याख्याता अरुण पाटील, विजय गदगडे, डॉक्टर डोंबाळे तसेच अधिव्याख्याता अश्विनी पाटील, नम्रता शेजाळ, अमोल माने, डॉक्टर संतोष कदम, डॉक्टर भगवान वाजे, दिग्विजय पाटील, करुणा मोहिते, सुधा पाटील, वैशाली आडमुठे, अनुराधा जंगम, गोपाळ पाटसुपे, नवनाथ कदम इत्यादी तज्ज्ञ मार्गदर्शक उपस्थित होते. वर्षा कांबळे अधिव्याख्याता यांनी प्रशिक्षणाची रूपरेषा सांगितली व तालुका स्तरावर 100% शिक्षकांना प्रशिक्षण दिलं जाणार असल्याचे सांगितले. अश्विनी पाटील अधिव्याख्याता यांनी प्रशिक्षणाची ठळक वैशिष्ट्ये सांगितली. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन डॉक्टर संतोष कदम यांनी केलं, तर आभार प्रदर्शन अमोल माने यांनी मानले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.